नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर महाराष्ट्र राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून ओळखली जाणारी ही एक सोलापूर बाजार समिती आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आजही कांदा बाजार भावात चांगली तेजी बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे सोलापूर बाजार समितीमध्ये एकवीस हजार तीनशे छत्तीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे एकवीस हजार तीनशे छत्तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे मीडियम कांद्यांना. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास आज चार हजार रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर चांगल्या प्रकारे सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव तेजीत बघायला मिळत आहे.